नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे वर्ल्ड ऑफ इन्फॉर्मेशन चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा रहस्याबद्दल बोलणार आहोत की ज्याची चर्चा संपूर्ण जगभरात आहे. ते रहस्य म्हणजे अमेरिकेचं एरिया 151 आणि एलियन्स गुपित आहे. खरंच अमेरिकेकडे एलियन्स आहेत का, का नाही आहेत? चला तर मग आपण आज जाणून घेऊया. एरिया 51 हे अमेरिकेतील नेवाडा वाळवंटातील एक टॉप सिक्रेट मिलिटरी बेस आहे. आधुनिक विमान, ड्रोन आणि गुप्त प्रोजेक्ट्सवर काम केलं जातं. पण लोकांच्या नजरेत हे ठिकाण प्रसिद्ध झालं ते म्हणजे एलियन्स आणि UFO अफवामुळे. 1947 मध्ये रोजवेल नावाच्या गावाजवळ एक अज्ञात वस्तू क्रॅश झाली आणि लोकांचं म्हणणं पडलं की ती वस्तू UFO होती. लष्कराने सुरुवातीला फ्लाइंग डिस्क असल्याचं सांगितलं, पण नंतर वेदर बलून्स असं सांगण्यात आलं. म्हणून शंका अजून वाढली. खरंच काहीतरी लपवलं जातंय का? अनेक माजी सैनिक आणि अधिकाऱ्यांनी असे मोठे दावे केले आहेत. अनेक माजी सैनिक आणि अधिकाऱ्यांपैकी एक जेस्सी मार्सेल हे म्हणाले की त्यांना UFOचे तुकडे दिसले होते. फिलिप कोर्स यांनी पुस्तक लिहून सांगितले की अमेरिकेने एलियन्स टेक्नॉलॉजी वापरून नवनवीन शोध लावले. बॉब लॅझा यांनी दावा केला की त्यांनी एरिया 51 जवळ एलियन्स जहाजावर काम केलंय. आणि अगदी अलीकडे डेव्हिड गोर्स यांनी सांगितले की सरकारकडे क्रॅश झालेले UFOs आणि नॉन ह्युमन बॉडीज आहे. अमेरिकन सरकारने एलियन्स आहेत असा अजूनही कोणता ठोस पुरावा दिलेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एलियन्स खरोखर आहेत का नाहीत? हो, UFO किंवा UAP दिसल्याचे पायलट्सने सांगितले आहे, पण हे एलियन्स आहे असं कोणी अजून मान्य केलेलं नाही. म्हणजे हे अजूनही एक अनसॉल्व्ड मिस्ट्री आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच अमेरिकेकडे एलियन्स आहेत का, की फक्त ही एक अफवा आहे? जर हे खरंच असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजून रोचक आणि रहस्यमय व्हिडिओ जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.